आप दसर मेळाव का समाज मध्ये फुटपाठ बघी का असतो दसरो मेळाव्या की तुम्हाला अधिकारच नाही बोल बघ दुसरा पैसा सात लाख को हिसाब आहे तर या सात लाख को हिसाब मंगल शिंगल एक हो कमिटी मग गरीब आहे एक सामान्य आहे मारे पास पैसा देला गाडी घोडी काही नी मार पास अशो कोई गाव नाही मंगल शिंगल गोवळ केली मंगल शिंगलोळ केली नेता लोक वाईस बर्दाश्त नाही या मंगल शिंगल कुमा समाज काही येता बाडी गवताडी बारिश ऊन थंडी पाऊस धूप अंधेरो रात उभा फिरबाळ आदमी मय म फिर उवा समाज फिर उवा थम समाज नाही थम समाज दर चाळीस चाळीस लाख दे तर चुनी समाज हिसाब देऊ पाहिजे समाज दे कोण समाज चुनी हिसाब पुशे पाहिजे आणि मारा सारखा सामान्य कार्यकर्ता चुनी नको तू हिसाब पुशे पाहिजे राम राम सबन कु थमारो मंगल सबको मंगल मंगल वार्ता जनका सोबत मंडळी आज राजपूत समाज कोय छत्रपती संभाजीनगर म गिरिजा माता गढ़ दसरो मेड़ा हो अब दसरो मेलाओ ना आप दसरो मेलाओ का एक वास्तव सब मंडली गुमा थे दसरो मेलाओ का ही हो कही हो पर उद्देश्य वह उद्देश्य वह मेला को वह स्टेश तुमको अधिकार को ना दियो दसरो मेड़ाव एक वास्तव के समाज को एक एक संगठित कर बगो उनके मुद्दा मानबको उनकी समस्या की समाज समाज में फुट पाट एक इका तो दसरो मेड़ा होगी वो न कोई कह रहा है की वदाश्रवण बाजू नाही काय पण दुसरो विषय डायव्ट कर रहा है की कोई म्हणा आशो कर रहा है वध वर ये कर रहा है वध वर वा कर रहा है अशोक राश अरे बाप रे बाप व धर या कर रहा है अरे मंडळी थमकू काय थमकू म्हण पिस एक आठ कम से कम गणपती का पास स म्हणजे पंधरा बीस दन मग थोडो आज्ञात्व आसन जश करून आज्ञात्व आसम काय मंडळी म पंधरा बीस दन मग बहुत असंख्य समाजसेव समाज भाइयों का फोन आया काही अधिकारी का फोन आया कुठे कुठे मंगलभू काय काय त वना जब भी मंडळी के थोडक्यात मग कि कई लोग मारो वापर करयो तो मंडळी आज या देखो मको कई बगोनी आणि जे समाज कार्य करे ना तो को या अशो कई भी नहीं पाजे मत वा, वा मत को कब तक कंट्रोल करू जर तुम दसरो मेला ले रहा है दसरो मेला को उद्देश्य बाजू रहे दुसरो स्तंभ ना भर रहा है कहीं भी है जे की जिम तुमको अधिकार भी नी मत को तुमको अधिकार नहीं बोल बगत दुसरा का नैतिक कथा जे थम खुद थम है ना अब कई करू तुमको सबों को मई थे कहीं कहीं नहीं तुम कितना हुआ या वही इन्वॉल्व हो कितना कहीं है कितना निष्कलंक है तुमको तो पहिली बात अधिकार भी नी आणि दुसरी बात रे व दोरको हिशाब तर मंडळी म्हणा या लिखीव हो की काही लोक कर वापर करणार आहे बघू आप थमकू कहो खरी खरी बात दसर या वधवर परिचय संमेलन दो हजार तेवीस खुली आपण हो कल्पना म्हण मांडी म्हण कहो उघा बादम उमस सा काही संस्थापक का अध्यक्ष व संस्था बादम होईत पडे संस्था आहे करकन व दोर की हाय लोकांना मारो वापर करि समाज समाजसह प्रत्येक आदमी काम का वास्त पहिला वर पैसा माग बला आणि पहिला हो उका बाद म रजिस्ट्रेशन को मगाव गाव भाग्यो देखो संस्थापक अध्यक्ष जे भी होऊन ना कन काम नाही होतो बाडी गाव तळवस्ती मग जाणू पडे सामान्य का पास ऊन वारो पाऊस मग मा मारो सब घर आहे ना मार धाव पोलाग तुळशी पत्र रक्कन भागतो रो मग अज का टाइम आगे या म्हणून नाही काय पाहिजे म कंट्रोल करे या बहुत पण बो जणांना कळे मग अजा काय बघो टाइम आग तुळशी पत्र रख्यो समाज वेडो आदमी मग समाज वेडो आदमी पहले तो वो सम्मेलन लियो ना पहला वोधोर सम्मेलन बाद में हिसाब को टाइम आए है हिसाब इनको कहे पूछे मैंने हिसाब तो इन हिसाब को कही कहे की वह एक दूसरा आदमी है फिर उका बाद में उदूरा वो दोब पसारे उद में जवन रख बगो फिर जवन को आशो ठहरियो की सबसे कम रेट कौन दिंगो कोई करा दे सौ कोई करा दो सौ आशो तस चंदन भाव जादू भाई इन ठहरा कि अपन दो दूसरा से बीस तीस रुपया कम थाली से दिंगा अपन जवन कर कर तो फिर वह जवन एक आचारी पकड़ेगा जवन दियो तीस रुपया कम थाली सर तीस रुपये फायदो म्हणजे कोण कोण आहे वा समाज सोबायचा लेरा दम फायदो समाज कोच आहे ना ती एक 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 थाळी तिसरा तीस रुपया पसरा आहे तर हजार लोकांनी समजा आर्डर दी हजार बारा सो लोकांनी ठीक है नाही आयोग ना जेवण माना कर की हजार बारा सो को फिर भी पैसा कम लिया कम दिया गया तो वा विषय दाब देव जे इन जेवण देव तर काही बघा मतलब जर पन्नास हजार पन्नास हजार एका आदमी पाच संस्था जे कमिटी का आदमी हो ना उकास पास पन्नास हजार नकार तो पन्नास दुसरा वधवार म्हणून नकार्या आणि दुसरा जो आहे ना मंडळी तर दुसरा वधवार का असतं इन्नाथ थंबू कहू मग ये देखो आप डायरेक्ट में लाइव कर रहे तीस हजार रुपया बीस हजार रुपया ये ग्यारह हजार ग्यारह हजार रुपया लिया ये बीस बीस हजार रुपये ले लिया बीस हजार तीस हजार ग्यारह हजार ये अच्छा पुस्तक में बहुत भली सारी ऐड है इना पैसा ले लो एड का मंडली इना आज कल बोल टाइम आ गया ये देखो ये देखो ये इन पैसा ले मंडळीचा आणि ये जे ना एड एड का बीस बीस दे ये देखो ये बीस बीस दस तीस तीस हजार रुपये ना दे एड का पैसा कोना मांगे पूछो पैसा मांगेले मन मको आग करे लोकन म वापर करयो मको आग करयो पैसा मांग कोन मंगल भो म फोन करो अधिकारी को विदेशकन को व्यवसायिकन को के जे काई होगा उनको म फोन करो के आपलो वधू सम्मेलन पैसा जो पैसा जो तो फिर रुका बाद में तो दूसरा वधूवर मा मन संस्थापक अध्यक्ष क जे एसी में वगैरे ना अधिकारी उको काय मना की इत पैसा काय कुजामा कर रहा है ये समोर समोर ग म जे बापा कर ना म ये बापा समोर समोर बैठकन ग स हजार पचा हजार लोकांन मा कि 10 लोकांन बैठकन को अधिकारी का समोर पी म्हणा की इत पैसा काय कुजामा कर रहा है तम नहीं, नहीं पैसा लगे पैसा लगे फिर उका बादमा जब ये ये ऐड त लिए पण ऐड का आलावा ऐड का आलावा भी पैसा आयल ऐड का अलावा जिनके ऐड नी ना उनका भी पैसा आयले जिन्ना ऐड नी दिले त आशे भी काही तो ये टोटल उका बाद बादम फिर वध दु, वध पुस्तक छाप बघ व हुकुमी मला विरोध करे वध वर पुस्तक काही ना वो? वो तीन तीनशे रुपयाले आहे ना ठीक है व काही लोकं को काही नाही की बो व किंमत कळी पाहिजे लोकं तीन तीनशे रुपयाले आहे ना वध वर पुस्तक का की वध पुस्तक या कर बघ आखरी जण ना बेचो फिर उका बाद आईन टाइम पे लोक आज हजार हजार रुपये लिहिन ना कोर कमिटी ना मग होतं गो आईन हजार हजार रुपया लिहा काही लोकं को माहिती म्हणजे एवढं देखता अंगा फिर म्हणा होणं गए की मन के हजार रुपया काय कुल्हे राहतं नाही नाही करतो मी मी मत करू फिर वाज संस्थापक अध्यक्ष जे अधिकारी आहे ना उकू स्टेज पर बला आहे उकु उकू कोबी ने सुन्ने दो लोग दो तीन लोग नहीं करो मैं इमो दो हम हमको तो हजार हजार रुपये रुपये वे वे जवळपास पचास रजिस्ट्रेशन जो हो तो पन्ना साठ हजार वे उका बाद में तीन तीन रुपये बुक बेचा उका बाद में मनाइन कुका यो ये जे बुक है तो हमने जो ऐड ले ना ऐड ये जे ऐड ले ला ना ये ऐड की गरज कब है ऐड कर इंडिया जब थम वा वो दोरंग का पास कि वो गर्जुन का पास या पुस्तक जाऊंगा पुस्तक ऐड होंगी कि घर में रहकर ना ऐड होंगी तो इन या व कार्यक्रम ऐका बात लॉक आज गाडी गो आणि पुस्तक आज पुस्तक काय पुचो इनको पुचो काय पुस्तक इन जर इतका पैसा हॅड का जमा इन इन्नस्ट लिमिटेड काय द्या मग येतो फिरतो मग म्हणता समाजू समाजवाद जाऊ पुस्तक म मग बाटू इन दस पुस्तक दिले मार पास दस पुस्तक जप की पैसा जमा कर बय पैसा जमा कर बय रजिस्ट्रेशन गावको गाला जाब मय चटाई उठाबो मय आणि हायजॅक करबाला ये तो या टोटल हिसाब आहे हो या ऍड प्लस काही अशा पैसा आहे की जे पैसा इन ऍड ने न देता पैसा दिले दे फिर उकाबाद बाद में एन टाइम रजिस्ट्रेशन करे पचास साठ हजार रुपये ये आहे उका बाद में काही पुस्तक बेचे तीन सो रुपया का सात लाख को हिसाब आहे तर या सात लाख को हिसाब आहे मंगल सिंगल एक टॉप उसरे हो कमेटी म स अन खोटो वाटतो मन या बात तो कमेटी को सदस्य डॉक्टर राजेंद्र राजपूत शिवाजी नगर को पुचो एक टॉप पुजवा फक्त मैं फिर ये जेस्टर न रजिस्टर न पुजवा लोगनया काही करक फिर उका बाद में मतलब हिसाब पूछ रहे फिर दूसरा वो दौड़ लेको फिर ये दूसरा साल हाँ दूसरा साल गैप पड़े हो दूसरे वो दौड़ लो क्यों हिसाब तो में पूछ रहे हो उनका पास हिसाब नहीं हिसाब को टाइम लगे कहीं तो अधिकारी बोले आधिकार पास टाइम नहीं अरे अधिकारी पास टाइम नहीं तो कि सात करोड़ को हिसाब है कि तीन तीन साल लग रहा है एक साल गैप गयो एक साल पहला कार्यक्रम हो गया तीसरो साल है तीन तीन साल हिसाब को लग रहा है हिसाब मिल रही नहीं है अधिकारी हम चुप बैठे हमने कहीं बोले नहीं पर वो अधिकारी भी आज बोल रहे जैसे एसी में बैठे अरे एसीम पर ठे काही म इथे धूप मी धूप गाव फिरवाळ बाहेर नकल करू न बाहेर समजे काही इथं एसी बरे एक स्टेज पर ऐकन बोल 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 सोपं वाट हे आशो बोल फेस टू फेस में बोलू फिर हुनला काय करव हो? सात लाख जमा करायचं पुछियो दुसरा साल बी इनका पास जवाब नी हो फिर म्हण का दोरलो था मकोगलो लोकन को की, की मग थोडो गरम हे बोलतो रो वीडियो का म्हाका तुमचं आणि तिचं बोलो बी व्हिडिओ ये व्हिडिओ बंद कर द्या मग इका वाजता म्हणजे बोलू न्यू बंद करा म्हणजे बोलू न येऊ मग आणि ये जे आहे ना ती सात लाख को फिरून नका ये की बाबा नई होंगो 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 तो हिसाब नहीं जो है कि एक साल गैप पड़े आप तीसरो साल है आप भी मना का ये होता हिसाब दो बापा समाज वो को पूछे आने में कोई इतना जनन न पूछे इतना जनन कोई पूछूंगा ना समाज क्यों नहीं पूछूंगा अरे जब थम पैसा ले रहा सात सात लाख ले पर समाज पूछूंगा तुमको पूछूंगा की कई कई हुए हिसाब को प्लस माइनस कई हुए तो समाज में ज्यादा फिर कार्यक्रम प्रत्येक कार्यक्रम समाज का अटेंड करो समाज मुझे पूछे तो तो तमको। तमको दे दे या समाज पूछे तो मतलब यायच काय ना की हि नाही मारत काय बदनामी वाटे बदनामी जरा वाटते हिसाब दे हिसा लगा या क्यू लागे तुमक तीन तीन साल लगे की हिसाब देवा तीन साल हो गया तीन साल मंडळी तीन साल आणि जब जर की हिसाब मागो मंगल सिंगल मंगल सिंगल कशी बाजू रखे या पद संस्था जी आहे ना पथ संस्था या पत संस्था म साधो सदस्य भी नी माल मालू का लिया या वापर करे ठीक है सदस्य जा मग काही नाही मग समाज आदमी म अन स्टेज को भी आदमी कोये म ना, हो ना, ना स्टेज को आदमी काही आदमी अभिच या दसरा मेळावाय ना दसरो मेळावा दसरा स्टेज पो बोल दसरा मेळावा इन्ना काही करे बारा तेरा संघटना इनको भी कहो तुमको ये नेता है ना नेता मरा सोबत ने है तुमको तुमक मंडल हात जोडकन कहो नेता मारा सोबत थम ये माय बाप जनता थम मारा सोबत आहे थ्रम तो मंगल शिंगल आहे गीता नाही आहे समय थमारा समय म्हण आणि समाज भी व्हायच आहे थ्रम तो समाज आहे ये सात आठ जणा अश्विनी कहो मग का फेवर पुरासी करताय पण मग सात आठ जना जे आहे ना सात आठ जना वे म्हणजे समाजनी नहीं। वे ये आठद जणा आणि उन दे एक समाजनी समाज ना उनको माहिती दसरा वेळे का अर्थ काही ये वे आग सम हाप कुद गया हम समाज एवढा हम खुद गया मन्नत कन्नू कत्ता जण काय मने पोच झाले मग कुत गए समाज इन अर्ध संघटना को नाव डाल्यो जे संघटना कार्यरतनी ये जिनको काहीच नाही अस्तित्व व संघटना उन नाव डाल्यो दो अधोरो को नाव डाल्यो तीन सेना को नाव डाल्यो अन उका बाद में वा गुन्नो दर्दी सत्कार करेन तीन तीन संघटना उनको नाव झाल्यो पण शुभमंगल सेवा भाऊ संस्था को नाव नी लिख्यो उका मंगल वार्ता आम्ही समाज की वो मंगल वार्ता दिशेने मने गुकयो हो, आणि दुसरी बात या जे वधोर संबंध लेबक तिसरं तिसरं लेबका पहिला गणपती विसर्जन एक एक गणपती कॅनड म विसर्जन होय वदन म्हणे ज्येष्ठ पुरा आयला बावन जाणा सबसे पहिला मन व्हिडिओ झाला दसरा को या मंगल की या दसरा मेळा मेळावा मीटिंग संपन्न जब म्हण व्हिडिओ म कयो या व्हिडिओ म की बापा या जे दो कार्यक्रम लेबकानी आहे तो सबन को गए ज्येष्ठ श्रेष्ठ जब सब आचा अब नाव निलू मत हमको यहाँ सात आठ जी मेन है न वे उनको कयो हो कि दो दो कार्यक्रम ले इनको सब पूछो अन कहीं कहीं नहीं तो उन ने कहे हो, थामो थामो पंद्रह दिन का पिता भाग्य मंडली में कहीं चुक होगी मारी पंद्रह दिन इसका पाव पड़ो पाव पड़ो कि बाबा लोक कंगा के मंगल सिंगल तो समाज वाला आदमी ने दो दो कार्यक्रम क्यों ले रहे हो दौर को तो म पंद्रह दिन का पिता भाग्यो हो तो इनको हिसाब नहीं देबो को अन फिर मैं हिसाब मांग रहे थे हिसाब इनका पास है इसने मतलब उनको लिख कर दो है नहीं इनका पास हिसाब अरे इन्हें कई कई करे ले आप जब आप बघू तर तलमनीचा भोको ए आणि आज भी बोलतो पो को मारो उद्देश पण आज जे होय ना दसरा व्हाय हो ना दसरा मेळाव को पर प दसरा मेळाव कोणाव दे रहा है थम, समाज को नाव थम? दे रहा बोल रहा थमारी काय कॅपॅसिटी बोलतो की अरे काही कार्य थमारो लोगों को माहित आहे आणि थम एसी मो एटकन या ने एसी पिसी मो एटकन अधिकारी अरे मारे पास काही चुकी मारे पास मारे पास पैसा देला गाडी घोडी काही भी नी मारे पास आय माय गरीब आहे एक सामान्य आणि मेन म्हणजे हो यायच आहे मग गरीब आहे सामान्य आहे मारता मय ना गाव जाब दे गाव नाही हो अशा गाव का मोबाईल नंबर अशा एक एक गाव का दस दस पंधरा पंधरा का मोबाईल नंबर बीस बीस पचास आणि वा असं कोई गाव नी की मंगल शिंगल गोवळ केली मंगल शिंगल गोवळ केली तर नेता लोक वाईस बर्दाश्त नाही हो रे मारो म्हणजे मा मा मग इलेक्शन इनको वाटे की या इका पास काही नसता नाही कि वा गाडी ना घोडी ना मारो घर बी नाही मंडळी अरे मग जर पैसा राहता ना मग पुन्हा एक उद्योजक आहे आपलं घर लेखन दे जे फ्लॅट की किंमत कोरो मंगल घर लेखन देऊ उका बाद कर मंगल बो तुम्ही गाडीवर वर जातात ना पेट्रोल पेट्रोल का इन पैसा जमा करे ह भीमसिंग कायटे सर चंदन भो कायटे जादू भाऊ महेर अजब सिंग सिर सी इन एक ग्रुप जमा करे हा बो समाज का असतो पेट्रोल जमा करा द्या अरे करे जब थमारा पेट्रोल का पैसा समाजसेवा काही काम की अरे आशा बहुत सारा मत करे कोन दखा देलो कि समाज का आणि मन कोण करे की मारो या काम करू वाल कर वाई दल की इको काम करू उम करू इको अरे बड़ा। मत करू मग काही हरे आय पी एस अधिकारी आय पी एस आय एस जे समाज मध्ये जे जे ना तीन तहसीलदार है तीन अडिशनल कलेक्टर एक कलेक्टर है एक समाज कोलिस अधीक्षक है किंवा उच्च दर्जा का अधिकारी उद्योजक है बहुत बडा बडा कोण सीओ है तो इनका पास ये मको सोबत बैठावे मारा फोन पे एक काम करे मारो काम कर व्यक्ति को मारो काम कोनी को का। समाज का वास्तरो हो मंडळी समाज को कोई अडचण में आए पुलिस स्टेशन को मैटर इनको फोन करू डायरेक्ट हो साहेबा शशु को नंबर दियो तुम को नंबर दियो जर मको दलाली गेल खाबो की तो में अरे आज भी म जगरे है आज मारा ब्यास का पैसा लेकिन ब्यास का पैसा पर जग है में काई करु इनको मंडळी को सोता को घर नी हो मारो ये कर रहा है मको अरे म तो ओपन खुलो चैलेंज करू इनको कि ने बता देनो करन मने कोन ताई म पैसा खान कोन ताई में दलाली करी कर दखा देनु इन मको ये काही गंगा पे ये साहब इनको हिसाब नहीं दे जात आज ये कह रहा है और दूसरा जे पार्श्वभूमी ना दूसरा जे मंडळी है ना नेता लोग कौन को मंडल को अध्यक्ष बन बको है कौन को जिल्हा परिषद लढबकी है किवा कौन को आई पंचायत समिति जेका लढबकी एक्स वाई ज है समाज गुमराह कर रहा है तुम मेरा ले रहा है इका पहला मनोज गोली साहब हो जब, जब दो हजार 2023 को मेरा है तो वा मेला होगा अब तक हिसाब नहीं आए मंडळी 2023 को मेरा होगा हिसाब नहीं आए जयंती विवाह जयंती को हिसाब नहीं आए ईका पहला कि जे भी जयंती को हिसाब नहीं आए फक्त एक जयंती को हिसाब आए उकाबाद मशा समाज कार्यक्रम हो, पैसा जमा कर आणि थमकू कैद साल मंडळी पस्तीस ते चाळीस लाख मारो समाज दे आणि तमको खोटो आठवतो मग लगालो तुम करो करता कार्यक्रम हो जयंती रो की कोणत्या हो कार्यक्रम संस्था कार्यक्रम देऊन दे। समाज पैसा जमा करा साल का तीस ते चाळीस लाख आणि जप कार्यक्रम हो समाज जर चाळीस चाळीस लाख दे चुरी समाज हिसाब दे समाज कोण समाज समाजी हिसाब कु शोपायचे आणि माझ्या सारखा सामान्य कार्यकर्तन चुरी नऊ हिसाब कि शोपाये क्यों नाही हिसाब देऊ तब तमक पारदर्शक पण तुमको तर हिसाब पाहिजे क्यू न दे पाहिजे हिसाब अरे मग जर समाज सैसा दे हिसाब अरे महु मत देसाब जर हिसाब ये लगा रहा है, थम मारा पोग अलग आरोप लगा रहा है अरे जनता मालूम आहे जनता को कोहित है समाज एवढा आदमी आहे आणि थम थमको वाला ना वे गाडी में फिरबाडा स्टेज पर आहे बाळा समाज काही ये यस या मंगल सिंगलकुमा समाज काही बाडी गवताडी बारिश ऊन थंडी पाऊस धूप अंधेरो रात रास मग फिरबा आदमी मग फिरू वाजू वाज समाज नाही थम तमको जर वाटतो की गलत फेमी तमारी नकार दे गलत फेमी मंडळी हर एक बार घरे देखो मत जसो आहे ना तमारो तमारो मंगल आहे ना उशो मंगल आहे हो कभीच गद्दारी नाही अंगी मकू आणि मकू जर काही बघ कर बरोतो ना करबग येतो ना तर तो मार पास गाडी घोडी घर दार प्रॉपर्टी असंख्य राहते असंख्य हो पण वा मला मन को मी पट्यच नाही आणि वे काय राय एखादा ना काही दे फोन पे कोण को भेजो करकन मारो पर्सनल अभि या संस्था को कार्यक्रम आहे की कोण को फोन पे नंबर भेजो की या नंबर भेजो की पैसा भेजो करकन अरे वा सुरेश दादा घरको जर गोय मत वा करो मंगल बोग काय योगदान द्यायचं तर सुरेश दादा दादा तुम्ही आले तेच योगदान आहे मुंबई मी मिटिंग ले। वे मंडळी करा मुंबई का कोण का मंडळी सातच लोक राह की भाऊ काही योगदान दे बघा समाज खूप बड़ो कार्यक्रम पैसा तर लगबाड आहे कहो मास्टर लोका शिक्षक उद्योजक म्हणके नाही थम आया वाईस योगदान आहे आणि थमना रजिस्ट्रेशन करे वाईस योगदान आहे पुचलो ना खोटी व्हिडिओ मग काय रे मग एक रुपये बिनसर कोण का लोक मिटिंग लिहि ना योगदान अरे योगदान फोन पे जरूर नाही आहे अशा अशा काही आहे ना तमकू अंगावे समोर आम्ही हो का टाइम मग तो वे खुद का हो यु काय खर्च लगाय वे करी लोक जिनको मारा विश्वास आहे सबन विश्वास मारा दस, नेता भी ये सोडकर आणि वीम चॅलेंज करू नेता कुणा दखा नुक समोर समोर म भी सब मी हो, हो, मा क्यों मारा पास हा संस्था रजिस्ट्रेशन रोह मंडळी तर संस्था रजिस्ट्रेशन संस्था चालक कोण रो अध्यक्ष अकाउंट कोण कर देखो ऊपर मोबाइल नंबर कोन को देखो उन पर जे वद कार्यक्रम दोनों उनको अकाउंट है उका अकाउंट सांगा की मारा अकाउंट पैसा सांगा अरे दूसरी बात वे जब वने पुस्तक मग मार पास नहीं दे रहा है खरी का जब चीन सो रुपये पुस्तक पास, पास दस को ऊपर पुस्तक दे रहा है तो पैसा मार पास रब देंगा की हो मंडळी रे आणि येता जन चुप बटुंगा तो ओ भी बाकी काना विचार करे पाहिजे अभी विचार करे पाहिजे विचार करे पाहिजे या कई रे बस आणि फिर से एक बार करो समाज का ना पासो समाज को गुमराह मत करो समाज को जरा तो दसरा मेला ले रहे हैं कि मेला ले रहे कि और कर हम कार्यक्रम ले, कार ले. ले अलग बोले अलग जयंती ले प्रताप की अन बोले इका बारह कार्यक्रम ले एका का बोले एका एक तो समाज का विरोध मत बोले सदा कदा फिर अंडा पिंडा हमने लगा तुमने का लेता अरे हमको माह है सब हमको माही है कहीं को बोलवा लग रहा है हमको पर हमको नहीं जेष्ट है बाबा हमारा बड़ा है हम आदर से बोला हो या वीडियो भी बनावा को मारा प्रपोज नहीं हो मारा उद्देश्य नहीं वीडियो बनाओ रहे मन भक्त समाज दाल हो वापर केला वापर म्हणजे एकाच वाजतं मंगल भोग कार्यक्रम पैसा आला मंगल भोग फोन लागाय आलं आणि बाद मतम हिसाबनी द्या रे समाज का समोर आणि फिराज दसरा मेळावा थमकायला आहे तर मंडळी देखो दो नोव्हेंबर को काही को रे मंडळी दोन नोव्हेंबर पुंडलिक नगर तिरुमला मंगल कार्यालय रविवार कदन दिवाळी का आठ दान शुभमंगल सेवाभावी संस्था एका माध्यमचं जे वधूवर परिचय परिचय आपलो राजपूत परदेशी वधूवर परिचय संमेलन तर या परिचय सबांना आणू तमको सबन हात जोडकर मी कळकणी की विनंती आहे बाया आदमी है कार्यक्रम भव्य दिव्य मंडळी आणि इनको जर वाटतो की हमने बोल जे कि लोका ना क्या क्या सहयोग नी करून बाबा तुम्हाला सहयोग की गरज नाही अशा बंदा हा अशा आदमी है समाज म देव आदमी आहे वेस परिपूर्ण ज्यादा नी तुरळक आशे पाच पचास सौदो सोनी हो एक पाच पच्चीस जना बस पाच पच्स जनाय नाक्रम करोबरी बात या शुभ मंगल मध्ये कार्यक्रम जे लहेर परिचय संमेलन तो या वधूवर परिचय संमेलन को हिसाब म आपला कोर कमिटी काही दिले वाई धंदे बघो को कर कोर कमिटी काही रिम काही महिला आहे जेट्स आहे टीम आहे वेगा नाही नाही शक्य नाही मिळाला नाही शक्य करा तुम्ही उमास अठरा जणांना ताई राजपूत जे की साहेब वकील कोर्ट का अध्यक्ष आहे जिनाशो कयो की मंगल भाऊ हे पैसा आहे ना तुम्ही अठरा जणांना पाच पाच हजार द्या आणि व कार्यक्रम लिया मे नाही तम तमारो योगदान दे अशा भी काही समाज का लोक आहे जिन्ना मगो कळेल कि अशा हे आशा, आशा हाताशा अदृश्य आहात वे कार्यक्रम काम करूंगा फक्त आपण भागतो राहू आपण काम करतो करतो राहू बघो आणि जे बी काही योगदान आहे योगदान देगा का तो वीम वा टीम, टीम न बी काही हो मंडळी ले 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 जर लेबकरा दोन साल तो पाच पाच अठरा जणांचं काय जरा तिचं बाकी राहायचं बाकी आणि इनको काय बाकी हे जर काही राहा ना पे कोण फोन पे दिले नाही म्हणा तर फिरच एक बार विनते थमको दसरा मेळा गो थम जसे आया उशाच राजपूत परदेशी शुभ मंगल सेवा सेवाभावी संस्था एकाव गिरुमला मंगल संमेलन हा दोन नोवंबर दोन हजार पंचवीस रविवार कान सबन सभन आनो है देखो तुम्हाला सबको कार्यक्रम हक्क तुमको का आनो है लोग कार्यक्रम मंगल बुधस तमक सबका मंगल आपका मंगल आप उकाश तमको आनो है जय हिंद जय जै भारत